अर्धापूरमध्ये संतप्त नागरिकांचा मोर्चा. एका वृद्ध महिलेच्या क्रूर खून प्रकरणात आरोपीला तात्काळ अटक करून फाशी देण्याच्या मागणीसाठी नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात आज मोठा मोर्चा काढण्यात आला. अठ्ठावीस जानेवारी रोजी अर्धापूर तालुक्यातील दाभड शिवारात सत्तर वर्षीय पार्वतीबाई सूर्यवंशी यांची दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेनंतरही आरोपी अजूनही फरार असल्याने आणि पोलिसांकडून कारवाई होत नसल्याने संतप्त झालेल्या दाभड परिसरातील शेकडो नागरिकांनी अर्धापूर पोलीस ठाणे ते तहसील कार्यालयापर्यंत जोरदार मोर्चा काढला. मोर्चेकऱ्यांनी आरोपीला त्वरित अटक करून कठोर शिक्षा देण्याची आणि फाशी देण्याची मागणी केली. स्थानिक नागरिकांच्या या आंदोलनामुळे परिसरात तणावाचे वातावरण आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असला तरी अद्याप आरोपीला ताब्यात घेतलेले नाही, अशी माहिती आहे.
नमस्कार, मी अन्नपूर्णाबाई लक्ष्मण खंडागळे, दाभडची. नमस्कार. या पार्वतीबाईवर नुसता अत्याचार झालेला आहे. तसंच आम्हाला घाबराले, आम्ही पण शेताला जायना झाले. आम्ही पण शेताला जाऊन काम करून खाणेवाले आहेत. आता इतक्या महिला आल्या, आता आमच्यासाठी काही न्याय करावं, न्याय द्यावं तुम्ही. आता आम्हाला हे पोलीस लोक काय करत असतात? पोलीस लोक आम्हाला काहीच द्यायना. आता आम्हाला हो हो करतो करतो मला इथं पुढे चल येतो, करतो करतो माहित पुढे चल येतं, काहीच नाही. दहा दिवस झाला आम्हाला काहीच न्याय भेटला नाही. आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय द्यायला पाहिजे तुम्ही. आम्ही काम करून खाणेवाले हा. आम्ही घाबरले. आता आज बाई आमची बिमार पडली, आज दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे. आता तिचं काय करायचं? हा, या पोलिसांना पाय उचलायला पाहिजे. हा, हे शासन आम्हाला काहीच करू शकत नाही, आम्हाला काहीच देत नाही न्याय.